नमस्कार, Sonam's kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण मासवडी कशी बनवायची हे पाहणार आहोत. महाराष्ट्रीयन पारंपरिक पदार्थ आहे, रेसिपी आहे. चला तर बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी 1 वाटी कारेळ, छोटे कारेळ आहेत हे, हे भाजून घ्यायचं. मीडियम फ्लेमवरती भाजायचे आहे आणि तडतड असा आवाज येईपर्यंत भाजून घ्या. तुम्ही बघू शकता त्याचा आवाज येतोय तडतड असा. तर हे काढून घ्या. त्याचबरोबर 1 वाटी शेंगदाणे हे सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहेत मीडियम फ्लेमवरती. त्यानंतर सुके खोबरे खिसून 1 वाटी, ते लो फ्लेमवरती भाजायचं. हे सर्व जिन्नस भाजून थंड करून घ्यायचे. कारेळ थंड झालेलं आहे. आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घ्यायचं, पावडर बनवून घ्यायची याची. हे बघा, या अशा प्रकारे कारळ्याची पावडर बनवायची. त्यानंतर शेंगदाणे, त्याचबरोबर खोबरं बारीक करून घ्यायचं आणि हे सर्व एकत्र करून घ्यायचे जिन्नस. आणि मसाल्यासाठी 20 लसणाच्या पाकळ्या घेतलेत मी. पीठ 2 वाटी. इथे आपल्याला कणकीचा जसा गोळा तयार करतो तसा सॉफ्ट असा गोळा तयार करायचा आहे. याच्यापासून चाळून घ्यायचं पीठ.
आता आपण थोडासा पिठाचा वापर करणार आहोत. याच्यावरती हा रोल ठेवायचा आणि दोन्ही बोटाच्या साहाय्याने प्रेस करून दाबून घ्यायचे. त्याला डिझाईनही खूप छान येते, दिसतातही खूप छान आणि प्रेस केल्यामुळे त्याच्यामधलं सारण बाहेर येत नाही. दोन्ही कडा दाबून घ्या. आता आपल्याला चाकूच्या साहाय्याने कट करून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा पद्धतीने कट करून घ्यायच्या. सर्व वड्या ह्याच पद्धतीने बनवून घ्या. चाळणीमध्ये या अशा पद्धतीने ठेवून घ्या. आता ह्या वड्या आपल्याला वाफवण्यासाठी ठेवायच्या आहेत. मी अगोदरच पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. पाण्यावरती वाफवून घ्यायचे आहेत. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये वाफवून होतात. हे पहा, मी चेक करत आहे वाफली की नाही. हे पहा, वाफलेली आहे. खूप छान असे कलर पण आलेला आहे त्याला. आणि थंड झाल्यानंतर तेलामध्ये तळून घ्यायच्या. तेलामध्ये गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला तळायच्या आहेत.